त्या सेल्फी पॉईंटची ते मोबाईल घेतल्यानंतर आणि लग्न केल्यानंतर एकच गोष्ट वाढण्यासाठी सर्व वराड. नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन, याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक मे दोन हजार पंचवीस या शुभमुहूर्तावर आज आमच्या गावामध्ये लग्न आहे. चिरंजीव महेश आणि चिसौका प्राजक्ता यांचा शुभविवाह अंधेरी पूर्वमध्ये रेल्वे कॉलनी हॉलमध्ये पार पडणार आहे. तर तो लग्न सोहळा अटेंड करण्यासाठी मी आलेलो आहे. मी आता उभा आहे हॉलच्या बाजूला. बाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. बघा इकडे हे माझ्या बॅक साईडला अंधेरी स्टेशन आहे आणि त्या स्टेशनलाच लागून हे हॉल आहे. बघा इकडे समोर तुम्हाला दिसतं बॅक साईडला माझ्या लोक आता ये जा का चालू आहे. ते आता थोड्याच वेळात लग्न लागणार आहे. तर बघूया आपण हा पूर्ण लग्न सोहळा मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा आमचे भाऊजी आलेले आहेत तिथे. का भाऊजी किती वाजता आला तुम्ही?
आताच येते लग्नाला.
काय बोलताय? ए छोटे, हाय बेटा, कशी आहेस? बघा हॉलच्या बाहेरच एक भलं मोठं असं जांभळाचं झाड आहे. बघा जांभळं पाडण्यासाठी सर्व वराड मंडळी इथे जमा झालेली आहेत. खूप जांभळं लागलेली आहेत. एक गावची आठवण आलेली आहे. बघा इथे समोर बाजूलाच बघितलं तर रेल्वे स्टेशन आहे अंधेरी आणि त्या स्टेशनच्या बाजूलाच असं हे हॉल आहे. बघा एक गावची आठवण आलेली आहे. गावी गेलो की असंच आम्ही जांभळं आंबे वगैरे पाडत असतो. तर इथे मुंबईमध्येच आज आता मे महिन्यामध्ये तर गावी जाणारच आहात, तर त्याची आठवण एक.
काय ना, म्हणून मी आठवण केलेली यासाठी.
बघा बघा एक एक मंडळ येत आहे. आमचे फोटोग्राफरची एंट्री झालेली आहे. आता जाऊया आपण हॉलच्या दिशेने. तर हॉलच्या बाहेरच आपल्याला प्रचंड गर्दी दिसत आहे, तर हॉलच्या आतमध्ये किती गर्दी असेल याचा आपण अंदाज करू शकत नाही. बघा स्टेशनच्या बाजूलाच हा हॉल बनवलेला आहे.
व्हिडिओ बनविला काय काय पण बनव.
हा बघ, हा बघ, हा बघ आला, हा बघ, हा बघ भाई आला आमचं. चला हॉलच्या प्रवेशद्वाराजवळच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. तर आता बाप्पाचं दर्शन केलेलं आहे आणि आता आपण हॉलमध्ये प्रवेश करत आहे. बघा प्रचंड गर्दी आहे.
ती जागा म्हणजे महिलांसाठी किंवा मुलींसाठी तर तो तो असतो. प्रत्येक आता सभागृहामध्ये लग्नाच्या हॉलमध्ये एक सेल्फी पॉईंट बनवलेला असतो, तिथे नेहमीच गर्दी असते. ते याही महेश आणि प्राजक्ताच्या लग्नामध्ये एक स्पेशल सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. त्या सेल्फी पॉईंटच्या जवळ मी आहे उभा आहे. तुम्हाला मी त्या सेल्फी पॉईंटचा लुक दाखवतो. आणि बॅक साईडला तो सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. सर्वांच्या आवडीचा म्हणजे महिलांचा आणि मुलींचा खास आवडीचा स्पॉट म्हणजे सेल्फी पॉईंट असतो. तो मी तुम्हाला दाखवतो. इथे असा सुंदर सेल्फी पॉईंट बनवलेला आहे खास करवल्यांना फोटो सेशनसाठी. बघा एक लहान मुलगी आलेली आहे त्या सेल्फी पॉईंटची. ते
इकडे इकडे बा, इकडे बा, ते काकांकडे बघ, काकांकडे बघ.
छान पोज दिलेली आहे त्या मुलीने. बघा इथे फोटोसाठी गर्दी लागलेली आहे आणि त्यांना मी कंडिशन ठेवलेली आहे की जर तुम्हाला फोटो काढायचा असेल तर एक फोटोसाठी तुम्हाला एक आंबा द्यावा लागेल, तो पण गावी गेल्याच्यानंतर. तुम्हाला बोललो काय, सेल्फी पॉईंट म्हणजे करवल्यांचा एक नंबरचा पॉईंट. बघा इकडे किती गर्दी आहे. हा बायको पण सामील झालेली आहे सेल्फी पॉईंटचे. ते फोटो काढायला एक जण, बघायला दहा जण, अशी परिस्थिती इथे झालेली आहे. काय करवल्यानं आहे तर करा. बघा बघा करवल्या सर्व खुश आहेत.
गणपती.
मनी दाटल्या आठवणी अक्षोतसे लोचनी भावंडाशी विसरू नकोस तू मुली जाशी पतीच्या घरी.
आठवण ठेवतो आई बापाची साजले जन्मोजन्मीची जोडी, नवऱ्याच्या सेवेत राहतो, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतो. आठवण ठेवतो आई बापाची साजले जन्मोजन्मीची जोडी. शुभमंगल. साधोनी स्थिर कर्मयोगी आपुला बांधवा भूषण पट्टा
डोळ्यांना पाणी लावा. हात लावून ठेवा.
एक वरती खाली हा
माझा चेहरा झाला, टाइम झाला आता. आधीपासून होतो, लग्न लावायच्या आधीपासून होतो. बघा इथे लग्नाच्या विधी चालू आहेत. संपूर्ण परिवार, करण परिवार आणि मादगे परिवार उपस्थित आहेत. त्यात महेशच्या करवल्या. कोणते प्लॅनिंग चालू आहे ते सांगा आधी.
लहानपणीच्या आठवणी.
लहानपणीच आठवण आहे
नाही आता बोलतो पुढं पुढं.
का? असा विचार करत नाही की ल थांबा, माणसं नेहमी असा विचार
नाही तर बोलतोय ते बघ तू काहीतरी बोलतो. आम्ही असं वाटतं की आता असतो ना तर आणखी केवढं काहीतरी वेगळं केलं असतं, पोरी पटवल्या असत्या.
नाही नाही आम्ही तुम्हाला सांगतो, मोबाईल घेतल्यानंतर आणि लग्न केल्यानंतर एकच गोष्टीचा विचार करतो की थोडा वेळ थांबलो असतो तर चांगलं मॉडेल भेटलं असतं. बरोबर आहे की नाही?
सर्व मराठी मंडळाने
लग्न लागलेलं आहे आता आणि आता थोड्याच वेळात इथे जेवणाची सुरुवात होणार आहे. तर बघूया आपण जेवणामध्ये काय काय आहे ते. माझ्या मागे जेवणाचं टेबल सजलेलं आहे. मध्ये काय काय आहे, पुरी आहे, गुलाबजामुन, भाजी, बघा खूप सारखे व्हरायटी आहे, राईस आहे, प्लेन राईस, डाळ. जेवण झाल्याच्यानंतर थोडंसं छास, गरमी वाढलेली आहे तर गरमीमध्ये थोडं थंड वाहण्यासाठी छासचा आनंद घेतो.
हिला खुर्ची द्या मग. अरे ये पाय दाडे होतील उभं राहून राहून. संदीप आज बसणार नाही मला माहिती आहे.
सौतान
इशारा होतोय का? सिटी सिटी मारणार कोण? अरे हिच्या समोर तरी नका बोलू, नंतर बोला. नाही, त्याने ठेवलं सिटी मारायची, सिटीचा ज्या साईडला आवाज येईल तिकडे यायचा आवाज बोलवाय नाही येणार कोण.
प्रमाणे आता ही लाईन लागलेली आहे रिसेप्शनसाठी, प्रेझेंट कवर देण्यासाठी भली मोठी लाईन लागलेली आहे. हा बघा आमचा या डिस्कँग. लग्नामध्ये आपल्याला दोन रांगा दिसतात, एक तर जेवणासाठी आणि जेवण झाल्याच्या नंतर डायजेस्ट करण्यासाठी एक लाईन असते, ती म्हणजे कवर देण्यासाठी, प नवरा नवरीला प्रेझेंट देण्यासाठी. तर बघूया आता एका रांगेमध्ये तर उभा राहिलेलो, जेवण झालेलं आहे, आता दुसऱ्या लाईनीमध्ये उभं राहायचं आहे ते एक प्रेझेंट देण्यासाठी नवरा नवरीला. बघा स्टेज सजलेलं आहे, आता थोड्याच वेळात इथे रिसेप्शनचा कार्यक्रम चालू होणार आहे. काय करतोय तू? हा व्यायाम चालू आहे तुझा जेवण जेवण पचवण्यासाठी? टाइमपास होता आमचा खूप.
नाही नको, ठीक आहे. दिलीप तू जातोय? नाही, त्यांचं जाऊ दे.
नाही, मी काढ काढ, मी व्हिडिओ काढते.
काय त्यांना त्यांना मेन कॅमेरामॅनला काढतोय.
बघा आता बॅक साईडला रिसेप्शनचं चालू आहे आणि आता इथे थोड्याच वेळात इथे अरेंजमेंट चालू होणार आहे, नवरा नवरीचा जेवणाची अरेंजमेंट चालू होणार आहे इथे. तर बघूया आता आणि नवरी जेवायला येणार आहेत, त्याच्याबरोबर त्यांचे खास मित्र मैत्रिणी असणार आहेत, त्यांची इथे तयारी चालू आहे. तर थोड्याच वेळात रिसेप्शन संपणार आहे. दादा, ओ दादा, कुठे होते हो जेवायचे एवढा टाईम?
लग्नाचा कार्यक्रम संपलेला आहे, रिसेप्शन झालं, जेवण झालं आणि आता आम्ही चाललो आहे आता घरी.
हा, घरी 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 कांदिवली ईस्ट.
कुठे घरी? कुठे राहतो तू? हा, कांदिवलीला आणि मी गो मालाडला चाललेलो आहे. मजा आली. भरपूर काय दाखवलं या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला
हा
विसरू नका.
हा, विसरू नका, विसरू नका कधी लाईक, सबस्क्राईब.
बघा मंडळी, परतीचा सर्व मंडळी निघण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि हा नॉटी बॉय पवारांचा.